नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 9 January 2024ला मोठी कृष्ण प्रदोष आहे, जी मार्गशीर्ष कृष्ण प्रदोष म्हणून ओळखली जातो. आता हे व्रत करण्याचे काय फायदे आहेत? तर मित्रांनो, एकादशीचे व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक त्रयोदशीला प्रदोष हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्याचे प्रदोष व्रत हे 9 जानेवारी मंगळवार या दिवशी असणार आहे. मंगळवारी येणारा हा प्रदोष म्हणजेच मंगळ प्रदोष असतो आणि हे उपवास, हा व्रत करण्याचे अनेको फायदे असतात. म्हणून 9 January 2024 या दिवशी कृष्ण प्रदोष आहे, मार्गशीर्ष महिन्याची कृष्ण प्रदोष. तर या दिवशी तुम्ही व्रत नक्की करा. आणि हे व्रत करण्याचे कोणते फायदे असतात? तर शास्त्रानुसार प्रदोष व्रत केल्याने चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. या दिवशी श्री भगवान शिवाची आराधना केल्याने भक्तांचे सारे संकट, कष्ट दूर होतात आणि मोक्षाची प्राप्ती होते. मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने आपल्या जीवनात केलेल्या सर्व पापांचा नाश होतो आणि पुराणानुसार एक प्रदोष व्रत केल्याने 2 गायी दान केल्याचे पुण्य मिळते. आता प्रदोष व्रत करण्याचे अजून दुसरे फायदे आहेत. मंगळवारी जी प्रदोष येते तिचे व्रत केल्याने कर्जमुक्ती लवकरात लवकर होते. प्रदोष व्रत केल्याने आरोग्यात सुधारणा होते. नेहमी प्रदोष व्रत केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. प्रदोष व्रत ठेवल्याने सर्व प्रकारचे चंद्रदोष दूर होतात. प्रदोष व्रत केल्याने मानसिक अशांती असेल तर ती दूर होते आणि मानसिक शांतता मिळते. या व्रताला मनापासून केल्याने भाग्य उजळते. या व्रताने अशुभ संस्कारांना नष्ट करता येऊ शकते. प्रदोष व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात कधीच संकट येत नाही आणि त्यांच्या जीवनात धन आणि समृद्धी कायम राहते. तर मित्रांनो, नक्की सर्वांनी 9 जानेवारीला येणाऱ्या या कृष्ण प्रदोषचे व्रत अवश्य करावे आणि सुरुवात करायची असेल तर कृष्ण प्रदोष पासून सुरुवात करा आणि सगळ्या प्रदोष व्रत तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.